हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आज आपण जे आपला वयवारी सुरू होता मागच्या व्हिडिओमध्ये टाईप 4पर्यंत आपण बघितलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या समोरचे आपण टाईप बघणार आहोत. ठीक आहे, कोणत्याही प्रकारचा सूत्राचा वापर न करता फक्त ट्रिक्स पद्धतीने आपण गणित सर्व सॉल्व्ह करणार आहोत. ठीक आहे, वयवारीचे आगामी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, तर आपण स्टार्ट करूया. जो पाचवा आपला टाईप आहे, पाचवा टाईपमध्ये बघा प्रश्न काय म्हणतो की 4 भावंडाच्या वयांची सरासरी 14 वर्ष असून त्यांचे वय अनुक्रमे 2, 3, 4, 5 या प्रमाणात आहे, तर सर्वात मोठ्या भावाचे 2 वर्षानंतरचे वय किती, हा प्रश्न विचारलेला आहे याच्यामध्ये. ठीक आहे, पाचवा टाईपमध्ये. तर करायचं काय बघा, 4 भावांचे सरासरी किती आहे, 14 आहे, 14 लिहून घ्यायचं. ठीक आहे, आणि भाव किती आहेत, 14 आहेत. ठीक आहे, 4 भावांच्या वयांची सरासरी 14 वर्ष. ठीक आहे, आणि त्यांचे 4 भाव असल्यामुळे 4 लिहून घ्यायचं. ठीक आहे, आता छेदामध्ये काय करायचं आहे, त्यांचे जे गुणोत्तर दिले चारींचे, चौघांचे गुणोत्तर बघा 2, 3, 4, 5, चौघांचे काय गुणोत्तर दिलेले आहे. तर काय करायचं, सर्वांची बेरीज करायची. 3 आणि 2 5, 5 आणि 4 9, 9 आणि 5 14 होतात. ठीक आहे, छेदामध्ये काय करायचं मग 14 लिहून घ्यायचं. ठीक आहे, आता काय होणार बघा, जे सेम नंबर आहे ते कॅन्सल होऊन जाईल, हे 14 आणि हे 14 कॅन्सल होऊन जाईल. ठीक आहे, उरलं काय 4. ठीक आहे, आता समोर काय विचारलंय तर सर्वात मोठ्या भावांचे वय, आता याच्या सॉरी सर्वात मोठ्या भावाचं आपल्याला वयांचे गुणोत्तर म्हणजे वय काढायचं आहे. तर काय करायचं, सर्वात मोठा जो भाऊ आहे याच्यामध्ये सर्वात गुणोत्तर घ्यायचं, यांच्यामध्ये सर्वात मोठा जो गुणोत्तर आहे किती आहे, 5 आहे, 5. ठीक आहे, सर्वात मोठ्या भावांचं काय असणार आहे गुणोत्तर असणार वयांचं सर्वात मोठ्या भावाचं. तर करायचं काय, या 5 यासोबत काय करायचं, गुणाकार करायचं, बरोबर आहे. आता बघा 5 चौक 20 होतो, काय 20 होतो. तर समोर अजून काय बघा की मोठ्या भावाचे 2 वर्षानंतरचे वय किती, आता याच्यामध्ये काय करायचं 2 वर्ष ॲड करायचे, 20 आणि 2 22, म्हणजे मोठ्या भावाचे 2 वर्षानंतर किती होणार, 22 वर्ष होणार. ठीक आहे, या ठिकाणी बघा ऑप्शन नंबर सी याचं उत्तर असेल. या ठिकाणी आपण पाचवा टाईप बघितले, आता समोरचा टाईप बघूया सहावा. या ठिकाणी बघा जो सहावा टाईप आहे, सहावा टाईप काय म्हणतो बघा की दोन भावांच्या वयांचे, दोन भावांच्या आजचे सॉरी दोन भावांच्या आजचे वयांचे गुणोत्तर 2:3 आहे. 4 वर्षापूर्वी त्यांचे वयांचे गुणोत्तर 1:2 होते, तर मोठ्या भावाचे आजचे वय किती, हा प्रश्न आहे. तर सॉल्व कसं करायचं बघा, पहिले विचार काय करायचं की आजचं वय आणि 4 वर्षापूर्वीचं वय दिलं असेल तर त्या वयामध्ये वजाबाकी करून बघायचं. बघा पहिले आजचा वय दोन्ही भावाचे 2:3 आणि 4 वर्षापूर्वी किती होते, 1:2 होते. ठीक आहे, दोघाच करा वजाबाकी, आता इथं पण 1 येतो आणि इथं पण 1 येतो, दोघाचं सेम गुणोत्तर येतोय. मग दोघाचं सेम जर गुणोत्तर येत असेल तर काय करायचं, जो 4 वर्षापूर्वीचं वय आहे ना, वयाचं गुणोत्तर आहे बघा 1:2 आहे, म्हणजे या दोघांची काय करायची तुम्हाला बेरीज करायची. कधी करायची, जेव्हा त्यांचे गुणोत्तर सेम दिले असेल तर. ठीक आहे, तर काय करायचं आता दोन्हीची बेरीज करा, किती होतात. आता बघा हे तुम्हाला समजण्यासाठी सांगितलं. आता सॉल्व ओरिजिनल इथून करतो आपण. 4 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती, 1:2 आहे. मग काय करायचं, 1:2ची काय करायची, बेरीज करायची. काय करायची, बेरीज. 1 आणि 2 किती होतात, 3 होते, बरोबर आहे. आणि गुणिले करायचं. आता 4 वर्षापूर्वी विचारलं म्हणून काय करायचं, 4 लिहायचं. ठीक आहे, आता दोघांचा गुणाकार करा, 12 वर्ष, हे 12 वर्ष जो असतो ते आजचं वय असेल, कोणाच्या, मोठ्या भावाचा 12 वर्ष असेल, जो ऑप्शन नंबर बी याच्यामधलं उत्तर असेल. या ठिकाणी बघा आपण या व्हिडिओमध्ये 2 टाईप बघितले, समोरच्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करू, पूर्ण वयवारी आपण संपवण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत व्यवस्थित बघायचं आहे आणि तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.